नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी मनोहर पवार. जत तालुक्याच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं मी सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी स्वागत करतो. माझ्या समवेत बिग मराठी टी व्हीचे संपादक प्रकाश कर्णेकर आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
गेले पंधरा दिवस आपण जत तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळे गावोगावी फिरतो आहेत. आपण आता जवळजवळ चार ते पाच गावं करून वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथील देवस्थानच्या या ठिकाणी आपण जेवणासाठी खास करून थांबलेलो आहोत. घरातून डबा आणलेला आहे. मग इथं आल्यानंतर या देवस्थानामध्ये ताट भात आणि आमटी देवस्थानची आपल्याला मिळालेली आहे.
बरोबर
आपण ते घेऊन या ठिकाणी आपण जेवण करतोय. गेले पंधरा दिवस तालुक्यामध्ये आपण फिरतोय, वेगवेगळ्या लोकांशी आपण भेटलो. एकंदरीत निवडणुकीचा माहोल काय आहे हे लक्षात आला. एकंदरीत फिरत असताना जत तालुक्यामध्ये अजूनही आता आज पंधरा तारीख आहे.
बरोबर.
आता नुकतंच आपण जेवण करून संख येथे कर्नाटकाचे मुख्यमंत्री माननीय सिद्धरामय्या यांची सभा आहे, त्या सभेसाठी आपण जाणार आहोत. काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रचारार्थ ती सभा आहे, त्या ठिकाणी आपण जातोय. सभा संपल्यानंतर सुद्धा आपण चार ते पाच गावं आपण करणार आहे. थेट आपण ग्राउंड लेवलवर जातोय. आपण अगदी कुणालाही फोन न करता आपण त्या गावात जातोय आणि त्या थेट कट्ट्यावर बसलेले लोक असतील, दुकानातले लोक असतील, रस्त्यावर जाणारे लोक असतील, काही शेतकरी दूध घालायला जातात, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेतोय, जेणेकरून तालुक्यामध्ये काय चाललेलं आहे, लोकांच्या मनात काय आहे, सरकारविषयी लोकांची काय भावना आहे, विरोधी पक्षाविषयी काय भावना आहे, ते जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करतोय. त्यामुळे आपण इथून अठरा तारखेपर्यंत सुद्धा आपण ते फिरणार आहोत आणि जवळजवळ आता पन्नास साठ गावं झालेले आहेत, अजूनही चाळीस गाव आपण अठरा तारखेपर्यंत पूर्ण करणार आहे. असं शंभर गावात आपण फिरणार आहे. त्यामुळे एकंदरीत चित्र काय आहे ते डोळ्यासमोर येणार आहे. तुम्ही सुद्धा माझ्या दिवस बरोबर दहा ते पंधरा दिवस आहे, त्यामुळे तुम्हाला काही आलेले अनुभव या ठिकाणी शेअर करा.
नमस्कार. सध्या आपण गेले पंधरा ते वीस दिवस झाले आपण फिरतोय, कारण दररोज एक गाव, दररोज एक दिवस एका दिवसात कमीत कमी चार ते पाच गावं हे आपण कव्हर करतोय.
जवळ बरं आहे.
तर त्या माध्यमातून बऱ्याच लोकांना आपण भेटलो. दररोज कमीत कमी चाळीस ते पन्नास लोकांना एका गावात, याप्रमाणे आपण दररोज शंभर ते दोनशे लोकांना आपण भेट घेतोय. त्या लोकांच्यामधून निवडणुकीसंदर्भातला जो उत्साह आहे काही अंशी काही कार्यकर्ते दाखवतात. मग बऱ्याच गावात जे निवडणुकीसंदर्भातली जी माहिती पोहोचायला पाहिजे किंवा ते ज्ञान मिळायला पाहिजे किंवा कधी निवडणूक आहेत, काय आहेत, कशा पद्धतीने निवडणूक होत आहे किंवा काय होत आहे या संदर्भातली थोडीशी माहिती तळागाळापर्यंत पोहोचत नसल्याचं आपण आपल्याला प्रखरतेनं दिसून येत आहे.
जाणवलं. हां, खरं आहे.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही बऱ्याच लोकांना विचारतोय, बाबा कधी आहे मतदान, माहिती आहे का तुम्हाला, कोण आलते का तुमच्याकडे? हे थोडंसं प्रखरतेनं आम्हाला दिसून येत आहे की बाबा निवडणुकीबद्दलचं जे तळागाळात माहिती जायला पाहिजे होती ती माहिती जाताना दिसत नाही आहे.
एकंदरीत यासाठी प्रशासन सुद्धा जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम करतोय, प्रचार फेरी काढतोय, <coughs> पण जेवढ्या ताकदीनं ग्रामीण भागात पोचायला पाहिजे त्या ताकदीनं तिथं पोचलं जात नाही.
पोचत
अनेक सरकारी कर्मचारी सुद्धा अजूनही कुठं पोचलेले नाहीत. आपण बघतोय ग्राउंड लेवलवर येतो, काही शेतामध्ये आपण काही महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांना अक्षरशः कुठलं मतदान सुरू आहे, कोण कोण उभा राहिलेलं आहे, किती उमेदवार आहेत, मतदान किती तारखेला आहे, काही माहीत नाही.
काय
कार्यकर्ते सुद्धा आपण बघितले. काल आपण बिळूर मतदारसंघात होतो.
हो.
बिळूर मतदारसंघातल्या काही गावामध्ये आपण गेलो होतो. काही गावामध्ये नुसत्या गाड्या प्रचाराच्या फिरत होत्या, कार्यकर्ते नुसतेच स्टँडवरून पळापळी करत होते.
बरोबर,
मात्र थेट लोकांच्यापर्यंत अजून कोण पोचलेलं नाही, कोणाला अजून पॅम्पलेट दिलेले नाहीत, त्यानंतर कोणाला कशाची माहिती नाही, कुठला पक्ष निवडणूक लढवतोय, त्यानंतर हे माहीत नाही, मग ते जाहीरनामा कुणाचा काय आहे ते तर पुढचा भाग आहे.
पोचलेलं नाही, कोण उमेदवार, बरोबर.
अनेक लोकांना पक्षांचे जाहीरनामे माहीत नाहीत. ग्रामीण भागामध्ये जवळजवळ अनेक गावात पेपर जात नाहीत, लोक पेपर वाचत नाहीत, लोकांना माहिती नाही. लोकांच्याकडे मोबाईल आहेत पण त्या मोबाईलवरून जे बघायला पाहिजे ते लोक बघत नाहीत. <clears throat> त्यामुळं लोकांच्यापर्यंत ही माहिती जाणं गरजेचं आहे. त्याशिवाय साठ ते ऐंशी टक्के मतदान होणार नाही.
बरोबर, टक्केवारी वाढ टक्केवारी वाढणार नाही आहे.
यास हां टक्केवारी वाढण्यासाठी काय करावं लागेल?
आता जसं पूर्वी आपण ज्यावेळी लहानपणी होतो त्यावेळी बऱ्याच भिंती रंगवल्या जात होत्या प्रचार माध्यमातून किंवा प्रसार माध्यमातून, की प्रत्येक रंग रंगानं भरलं जातं, समोर दिसायचं नांगरधरी माणूस, त्यानंतर असे बरेच चिन्ह होते, गाय वासरू होतं, हात चिन्ह होते, असे बरेच चिन्ह होते.
त्यामध्ये समोर दिसायचं लोकांना. हम्म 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 गाय वासरू होता,
अलीकडे ते प्रचार माध्यम माध्यमातून जसं बदललेले दिवस आहे, सुधारणा झाली त्यामध्ये आणि नवनवीन संकल्पना आले, ते बदलत गेले.
<coughs> सुधारणा झाली.
आता जे <clears throat> पाठिंबाच्या निवडणुकीत किंवा त्याच्या पाठिंबाच्या निवडणुकीत जे प्रचार किंवा जे कलाकार मंडळीकडून ते सादर केलं जात होतं, मतदान का करावं, कशासाठी करावं, हा वगनाट्य असायचं.
वगनाट्य असायचं,
ते असं काही आता शाहीर यायचे, मतदान कशासाठी करायला पाहिजे आणि का करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी जो प्रसार माध्यमातून केला जात होता प्रयत्न, आता तसा प्रत प्रयत्न केला जात नसताना दिसून येत आहे.
शाहिऱ्याचे.
खऱ्या अर्थानं जत शहरात जर सोडलं तर बाकीच्या ठिकाणी, बाकीच्या बऱ्याच गावात मतदान किती तारखेला हे सुद्धा कळेनासे झाले लोकांना. तर त्यामुळं काय व्हायला की नेमकं प्रशासन कमी पडतंय की काय अशी एक शंका निर्माण होत आहे.
पण राजकीय पक्षाची सुद्धा साहेब जबाबदारी आहे.
हां,
राजकीय पक्षाच्या पदाधिकारी असेल, ग्राउंड लेवल त्यांचे बूथ कमिटी असतील, त्यांचे काही पदाधिकारी असेल, ह्यांची सुद्धा जबाबदारी आहे. लोकांना तुमचं चिन्ह सांगा, त्याचं काय आम्हाला घेणं देणं नाही, पण तुम्ही प्रबोधन पण करा की मतदानाला तुम्ही शंभर टक्के आलं पाहिजे. मतदानाला येताना कुठले कुठले डॉक्युमेंट आणला पाहिजे, आधार कार्ड आलं पाहिजे, रेशन कार्ड असेल, तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा तुमचं पॅन कार्ड असेल, हे तुम्ही एक ओळखपत्र पाहिजे.
बरोबर.
आणि सहा महिन्या अगोदर तुम्ही तुमचं मतदान यादीमध्ये नाव आहे का नाही हे सुद्धा चेक केलं पाहिजे. पण या बेसिक गोष्टी होत नाहीत.
बरोबर.
केवळ मोठ्या प्रचारसभा घेतल्या किंवा भाषणं केले, हे केले, ते लोकांच्यापर्यंत एवढं पोचत नाही.
पोचत
ह्यासाठी प्रशासनाने प्रयत्न करायला पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला?
जसं तुम्ही म्हणला ना, जसं प्रशासनाची जबाबदारी आहे त्याचप्रमाणे तेवढ्याच प्रमाणात राजकीय पक्षांसुद्धा जबाबदारी आहे. खरोखर प्रचार झालाय का? केवळ सभा आणि नुसत्या मोठ्या मोठ्या भाषणं झाली तर निवडणूक झाली नाही असं. खऱ्या अर्थानं निवडणूक किती तारखेला आहे, काय मुद्दे आहेत, काय काय मुद्दे आहेत, ह्या सगळ्या मुद्दे येणं गरजेचं आहे आणि ते प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवलं पाहिजे, तर कुठं आपल्या मतदानाची टक्केवारी वाढणार आहे. अन्यथा काय होणार, प्रत्येक वेळी चर्चा होते, फक्त मतदानाची टक्केवारी घसरली, कमी झाली, ह्याच विषयावर केवळ चर्चाच होते नुसती. ते ते वाढ हा हे वाढण्यासाठी त्याचा प्रयत्न केले जात नाही.
पण का का घसरली याचं प्रबोधन होत नाही.
हे असं प्रकरणात आता सध्या जाणून दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूला राजकीय पक्षाच्या प्रचाराच्या वेळी वीस तारखेला मतदान आहे हे उघडपणे सुरुवातीलाच सांगायला पाहिजे, तरच ते लोकांपर्यंत पोचेल आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत जे पोचणार आहे तेच खाली तळागाळापर्यंत पोचणार आहे.
हम्म खरं आहे.
हे प्रयत्न करणं गरजेचं आहे. हे थोडंसं जाणीव दिसून येत आहे.
आता दुसरं एक उदाहरण जर सांगितलं तर आज सकाळीच मला अकरा वाजता धावडवाडी तालुका तिथून एक फोन आला की आम्ही प्रचाराचा शुभारंभ करणार आहे, तुम्ही या.
बर,
म्हणजे आज पंधरा तारीख आहे, वीस तारखेला मतदान आहे, अजूनही काही गावात प्रचाराचा शुभारंभ पण नाही.
शुभारंभ नाही
म्हणजे ते लोकांनी म्हणजे पोचणार कधी?
पोचणार
म्हणजे अशी अवस्था सगळीकडे आहे. त्यामुळे यासाठी खास करून प्रशासन असतील, राजकीय पक्ष असतील किंवा विविध सामाजिक संघटना असतील, जे काही व्यापारी असतील किंवा मोठे शेतकरी असतील किंवा आमच्यासारखे पत्रकार असतील, विविध संघटना असतील, ह्यांनी सुद्धा प्रबोधन करणं गरजेचं आहे.
बरोबर.
हे काय एका प्रशासनाची जबाबदारी नाही, हा लोकशाहीचा एक मोठा महोत्सव आहे.
नाही नाही, महोत्सव आहे.
आता दिवाळी संपली, आता हे अगदी लोकशाहीची दिवाळी आहे.
हो, लोकशाहीची दिवाळी.
त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं संविधान लिहिलेलं आहे, संविधानानुसार हा देश चालतोय, त्या पद्धतीनं लोकांच्यापर्यंत ह्या निवडणुकीचा महोत्सव पोचला पाहिजे.
बरोबर,
यासाठी सगळ्याबरोबर सगळ्या संघटनांनी प्रयत्न केले पाहिजे, त्याशिवाय हे लोकांच्यापर्यंत जाणार नाही.
जाणं पाहिजे. <clears throat> आता मध्यंतरी आता काल आपण वज्रवाडे गावी गेलतो, तर एका चेक <clears throat> एका वयस्कर माणसाने सांगितलं, खरंच निवडणूक आहे काय म्हणला, इथं आमच्या इथं काय दिसून येत नाही आम्हाला, कारण मतदानच किती तारखेला हेच त्यांना माहीत नाही आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एवढं तिथं तिथल्या त्या टोटली राजकीय पुढारी म्हणा किंवा राजकीय कार्यकर्ते म्हणा, यांना ते तळागाळामध्ये मेसेज जर पोच होत नसेल तर त्या व्यक्तीने काय करायचं आहे. दुसरी गोष्ट, काही मंडळी शेतात असतात, गावात असतील तर ठीक आहे, काही मंडळी शेतात असतात, काही आपल्या तालुक्यात शेतात बऱ्याचशी शेतात राहतात, ते निरोप सुद्धा तिथे जात नाही आहे.
नाही, ग्रामीण भागात बऱ्यापैकी शेतातच असतात.
काल आम्ही तर त्या वयस्कर व्यक्ती सांगितली आम्हाला मतदान कधी आहे माहीत नाही म्हणले, त्यामुळं आम्हालाच आश्चर्याचा धक्का बसला, बाबा ह्या लोकांना अजून याची माहिती सुद्धा नाही बाबा मतदान कधी आहे, तर ते कसं होणार आहे आणि किती तारखेला हे सुद्धा नाही माहीत, यायचे कसे मतदान.
म्हणजे ही लोक यायचे कसे, मतदान करायचे कसे, याच्या गांभीर्याने दखल घेण्याची गरज आहे.
दखल घेणे अगदी नितांत गरजेचं आहे.
आपणही आपल्या पद्धतीनं मार्गदर्शन करतो, आपण प्रबोधन करतोय.
प्रबोधन करतो, सांगतोय आपण,
इथून सुद्धा वीस तारखेपर्यंत आपण सर्वांना प्रबोधन करूया आपल्या परीनं आणि आमच्याबरोबर सर्वांनी करायला पाहिजे.
सांगायचं बरोबर आहे.
त्यानंतर आपण काल सगळं आवरून बसरगी तालुका जत जिल्हा सांगली येथे आलो. त्या ठिकाणी चेक नाका आहे, सगळे कर्मचारी बसले होते चेक करत वगैरे.
चेक नाका, बरोबर. होय
त्यानंतर काही गाड्यांचे चेक केले.
होय,
त्यानंतर त्यातून काय म्हणजे असं काय म्हणायचं तुम्हाला, ते चेक नाके सगळे आहेत, सगळं चाललंय व्यवस्थित, चेकअप होतंय,
चेक ना चेक नाके आहेत, काही गरजेचे पण आहेत काही ठिकाणी. खऱ्या अर्थानं जो अवैध मार्गाने जो निवडणुकीचा प्रसार केला जात आहे त्याला रोखण्याला, त्याला पायबंद घालायला हे गरजेचं पण आहे काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी गरज नसताना सुद्धा चेक केलं जातं, हे पण चुकीचं आहे.
खरं आहे.
खऱ्या अर्थानं त्या ज्या ठिकाणी चेकपोस्ट आहेत अगदी प्रामाणिक रात्र रात्रभर चोवीस चोवीस तास ड्युटी करून कर्मचारी थांबून तिथं काम करतात. आपण प्रत्यक्षात बघितलं, रात्री मला वाटतं नऊ साडेनऊ वाजले होते, तेवढ्या अंधारात सुद्धा थांबून कर्मचारी गाड्या चेक करत होते.
हो, थंडीचे दिवस आहेत, थंडी दिवसामध्ये प्रामाणिकपणे काम करतात कर्मचारी.
थंडीचे दिवस आहेत, प्रामाणिक काम करतात, झोपायला सुद्धा त्यांना तिथं चांगली व्यवस्था नाही आहे.
काही ठिकाणी ढास चावत होते, जेवणाची व्यवस्था पण थोडंसं.
बरंच बऱ्याच अडचणी. हां, इव्हन जवळपास तिथं चांगलं पाणी मिळतं अशी सुद्धा अवस्था नाही आहे. आपण काल बघितलं प्रत्यक्षात. खऱ्या अर्थानं तिथं चेकअप पोस्ट पाहिजे सुद्धा आहे, कारण कर्नाटकमधून गाड्या येतात बऱ्याच गाड्या, त्या गाड्यामध्ये काय आहे आता त्या कर्मचारी आपण भेटून विचारलं सुद्धा, बाईट घेतलं त्यांचे काय खऱ्या अर्थानं काय आहे नेमकं, तर ते सांगितलं सुद्धा.
त्यांच्या बाईट पण घेतल्या आपण,
कर्नाटकमधून बऱ्याच प्रमाणात तिकडं अवैध गुटखा बाकी सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या येतात, ह्या रोखण्यासाठी आमचा हा बंदोबस्त आहे.
त्यामुळे प्रामाणिक काम करणारे कर्मचारी सुद्धा दिसले आपल्याला.
आहेत आहेत प्रामाणिक काम करणारे कर्मचारी आहेत, पण काही कर्मचारी प्रामाणिक चुकारपणा करणारे सुद्धा कर्मचारी आहेतच, ते नाकारून चालणार नाही आहे.
खरं आहे.
दोन्ही गोष्टी आहेत त्याला.
त्यानंतर एकदा आपण उमदीहून येत असताना रात्री साडे अकरा वाजता सोनाळ्या येथे आलो, तिथं काही कर्मचारी गाड्या चेक करत होते, त्यानंतर काही सोडत होते, काही गाड्या तसंच सोडत होते, काही असे अनुभव पण आले.
हां, हम्म सोडतो ते अनुभव, चांगले अनुभव आले आपल्याला.
हम्म हम्म
म्हणून तर तुम्हाला मगाशी म्हटलो, खऱ्या अर्थानं काही ठिकाणी गरजेचं आहे, काही ठिकाणी गरजेचं सुद्धा नाही आहे.
बरोबर आहे,
असे चुकीच्या पद्धतीने चेक केले जाते, ह्या पण गोष्टी त्यामध्ये येतात.
बरोबर.
आता आपण मगाशी विषय बोलवतो टक्के मतदानाचे टक्केवारी वाढण्यासंदर्भातला विषय, तर त्यामध्ये ज्या ज्यावेळी मतदान असते खऱ्या अर्थानं सुट्टी दिली जाते, त्या सुट्टीचा उपभोग मतदानासाठी करून घ्यायचा आहे.
हम्म हम्म हां,
खऱ्या अर्थानं काय होते, चला बाबा आता सलग सुट्टी आलेत नोकरदार वगैरेंचे आणि काय मतदानाची आपल्याला काय गरज आहे हे असं म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थानं रांगेत उभारून मतदान करणं गरजेचं आहे. अन्यथा काय होतं सर्रास बऱ्याच ठिकाणी, चला सुट्टी आहे, तीन चार दिवस सुट्टी आहे सलग, चला कुठं बाहेर जाऊन येऊया, ते असं न करता प्रत्येकाने रांगेत थांबून जरी वेळ होत असेल मतदान.
तुम्हाला बघा आठवते का लोकसभेच्या वेळेला आपण काही बूथवरती फिरलो, काही बूथवरती माहिती असताना एका बूथवरती जतमध्ये गर्दी होती, त्यावेळेला काही लोक गर्दीला वैतागून चालले होते.
हो, गर्दी होती, गर्दी होती, चालली परत चालू होते, थांबून
आपण आल्यानंतर मग आपण त्यांना प्रबोधन केल्यानंतर ते परत लोक जाऊन मतदान केले.
थांब थांबून थांबून मतदान केले प्रत्येकाने.
असं प्रत्येकाने प्रबोधन करण्याची गरज आहे. आम्ही सुद्धा एक सामाजिक बांधिलकी जपत जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षे या तालुक्यामध्ये पत्रकारिता केलेली आहे, पण अतिशय सामाजिक बांधिलकी जपणारे आम्ही आहोत.
हां,
एक वेगळ्या पद्धतीनं आपण तालुक्यामध्ये काम करतोय. आम्ही सुद्धा येणाऱ्या वीस तारखेपर्यंत एक सामाजिक बांधिलकी जपत जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे.
मला आणखीन एक बोलायचं आहे.
हां,
बऱ्याच ठिकाणी आपण जातो गावोगावी, त्यांच्या थेट मुलाखती घेतो आणि बाबा काय तुमचं काय मत असं आम्ही विचारून घेतो त्यांना. बऱ्याच ठिकाणी आमच्यावर सुद्धा टीका होतात, बाबा हा माणूस याच पक्षाचा आहे, बाबा हा माणूस याच पक्षाचा आहे, तुम्ही असंच प्रश्न विचारा, तुम्ही तसेच माहिती सांगा. ह्या गोष्टी काही लोकांनी थांबवून थांबवणं सुद्धा गरजेचं आहे.
कमेंट येतात काही गोष्टी.
बाबा आम्ही कुठल्याही गावात जातोय, त्या गावात कुठल्याही माणसाला आपण फोन करून सांगत नाही, बरं आज आपण एका बाजूला गेलो तर दुसऱ्या उद्या दुसऱ्या बाजूला, काल आपण बिरुळ भागात होतो, आज तर संघ भागात आहे. एका दिवशी तर आपण पूर्णपणे विरोधात होतो, ह्या गावात आहे तर दुसऱ्या गावात गेलो.
कधी बिरनाळ आहे तर कधी आपण अंतराळ होतो.
खरं आहे.
म्हणजे असं एकाच गावी जात नाही आहे हे बाबा वाटणार नको ह्यांच्या गावी गेल्यानंतर लगेच पुढच्या गावाला आम्ही जात आहे.
कसं होतंय, वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या पक्षाचं प्राबल्य असतं, तेव्हा शेवटी लोकांचं म्हणणं आहे, काय सांगायचं आम्ही काय त्यांना काय सांगता.
प्राबल्य असते. हां, लोकांचं म्हणणं आहे.
परत दुसरा अनुभव म्हणजे एस टी डेपोत आम्ही गेलो अचानक.
हो हो,
एस टीतनं सांगा जरा तुम्ही, म्हणजे तुम्हाला माहिती आहे जास्त कसं आपण गेलो का.
आपण मला वाटतंय रात्री आठ साडेआठ वाजता आपण गेलतो. आठ साडे आठ साडेआठला कोण असतील असं आम्हाला सुद्धा वाटत होतं. खऱ्या अर्थानं तिथं जे जागेवर होते ती लोक, जी माणसं ते प्रवासी होते त्या माणसाला आपण थेट मुलाखत घेतल्या त्यांच्या त्यांच्या मतानुसार. तिथं काय मी काय कोणाला सांगून गेलो तो बस याच वेळी लागते, याच वेळी बसमध्ये जायचं आहे, कुठं मुंबईला चालल्या, पुण्याला चालल्या, बस सातारा चालल्या, आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं. पण त्या कंडक्टरला आम्ही विनंती केलो एक दोन मिनटं थांबा म्हणून आमच्यासाठी, व यांचं मत काय आहे, ह्यांचं काय, हे मत आम्ही जाणून घेण्यासाठी थांबलो होतो. तर त्या बऱ्याच लोकांचं असं मत होतं की त्या त्या पक्षाचं त्या त्या विषयाचं त्यांनी त्या त्या विषयाचं त्यांनी उलगडा केला. मग खऱ्या अर्थानं जे विविध पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जे लोक आहेत, त्यांनी खऱ्या अर्थानं हे समजून घ्यायला पाहिजे आपण काय लिहितोय किंवा आपण काय कमेंट करतोय, ह्या गोष्टी त्यांच्या पण जाणं सुद्धा गरजेचं आहे.
बरोबर,
कारण करताना आपण बाबा खऱ्या अर्थानं बघा ना, तुम्ही प्रत्यक्षात प्रत्येक एक बातमी काढून बघा काय आहे, खऱ्या अर्थानं होतंय का प्रबोधन किंवा काय होतंय, काय कुठल्या पक्षाची बाजू घेतोय किंवा नाही घेतोय. प्रत्येक गावात तुम्ही म्हणल्यासारखं ज्या त्या गावात ज्या त्या पक्षाचं वजन असतंय, ज्या त्या पक्षाची कामं केली असतात.
कुणाचं असतं.
हां, असं कुठं नाही आहे ब ह्याच गावात अमुकच माणसाने काम केलं, अमुकच माणसाने काम केलेलं नाही. जे काय असेल ते समोर आपण सध्या ठेवतोयच.
मला एक मला एक त्यामध्ये असं जाणवलं, एस टी डेपोमध्ये आपण कौल जनतेचा घेण्यासाठी गेल्यानंतर पाच ते सहा प्रवासी असे भेटले की आम्ही मिरजेला दवाखान्याला चाललोय.
हां, हां, हो हो हो,
त्यातमध्ये म्हातारी माणसं होते, महिला होते.
हां,
माझ्या डोक्यात असलं की जत शहरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र एवढं मोठं आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, माडगळा ग्रामीण रुग्णालय आहे, एवढी सरकारी यंत्रणा आहे, जतमध्ये एवढे खाजगी दवाखाने असताना सुद्धा लोक मिरजेला का जात असतील?
बरोबर, उपकेंद्र आहेत
मिरजेला जाऊन लोक इथं यायचे म्हणजे इथं सुविधा नाहीत का, किंवा ग्रामीण रुग्णालयामध्ये सुविधा नाहीत का, लोकांना एवढा त्रास का होतोय, याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
यायचे. बरेच असे मिरजेला कसं आहे, दवाखान्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जात आहे. जतमध्ये जेवढ्या स्पेशालिस्ट दवाखाने पाहिजे तेवढ्या स्पेशालिस्ट दवाखाने नाहीत, आणि दवाखाने आहेत त्या ठिकाणी डॉक्टर नाहीत. अशी बरेच असे उदाहरणं आहेत आपल्याकडे की जिथं दवाखाना आहे तिथं डॉक्टरांची नेमणूक नाही आहे, त्यामुळं रुग्णाची हेळसांड होते.
नाही, खाजगी सुद्धा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल चार ते पाच झाले जतला, मग का थांबत नाही तो लोक?
आहे मल्टी स्पेशल मल्टी स्पेशालिस्ट आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तरीसुद्धा लोकांना त्यांचा अजूनही त्यांना विश्वास बसलेला नाही. एवढे जेवढ्या प्रमाणात ते विश्वास बसायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात बसलेला नाही, त्यामुळे लोक करायला पाहिजे खऱ्या अर्थानं.
म्हणजे विश्वास संपादन करायला पाहिजे. त्यानंतर मला अनेक असं जाणवलं की गेले आपण पंधरा वीस दिवस फिरतोय, अनेक लोकांना पक्षाचे जाहीरनामे सुद्धा माहीत नाहीत.
माहीत नाहीत माहीत नाही.
आज जर बघितलं तर युती सरकारनं म महिलांच्यासाठी पन्नास टक्के एस टी माफ केलेली आहे.
हां,
त्यानंतर पंधराशे रुपये अनेक महिलांना ते लाडकी बहीण म्हणून दिलेलं आहे.
महिला लाडकी
ते नेमकं कोणी दिलं आहे काही लोकांना माहीत नाही.
बरोबर.
काही लोक सांगितले पण काही लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नाही. त्यानंतर प्रथम महाविकास आघाडीनं सुद्धा एक जाहीरनामा काढला आहे.
हो हो
त्या जाहीरनाम्यामध्ये जर आमची सत्ता आली तर महिलांना तीन हजार रुपये लाडक्या बहिणीचे महालक्ष्मी योजनेमध्ये देणार आहेत.
बरोबर
त्यानंतर महिलांना शंभर टक्के एस टी माफ करणार आहेत.
बरोबर.
त्यानंतर पंचवीस लाखाचं काहीतरी ते पॅकेज देणार आहेत मेडिकलचा, विम्याचा, आणि तीन लाख रुपयाचं कर्ज असेल ते माफ करणार असेल त्यांचं जाहीरनामा आहे.
विमा विमा विमा
ते सुद्धा बऱ्याच लोकांना माहीत नाही किंवा राजकीय लोक सर्वसामान्य गावगाड्यापर्यंत ते सांगत नाहीत.
शेतकऱ्यांना तीन लाख माहीत नाही. हो
नेमकं कुणाचा कुणाचा जाहीरनामा काय, शेवटी जे मेट्रो सिटी असतात, शहरी भाग असतंय, ते इथंच फिरतात जाहीरनामा.
बरोबर.
जे गावगाड्यापर्यंत पोचायला पाहिजे तिथपर्यंत ते पोचत नाहीत. त्यामुळे ही शोकांतिका आहे, कारण ह्यासाठी सर्वांनी काम करायला पाहिजे.
आता तुम्ही जाहीरनाम्याचा विषय काढला, खरं तर आता मोजकेच दिवस राहिलेले आहेत मतदानासाठी, तर आज एका पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित झालेला आहे आजच.
एवढा लेट का झाला काय?
मलाही तेच कळालं नाही, ह्यांचा जाहीरनामा प्रकाशित होऊन लोकांना ते कळणार कधी? दुसरी गोष्ट, जे जाहीरनामे दिले ते खऱ्या अर्थानं पूर्ण होणं पण गरजेचं आहे. ह्यासाठी निवडणूक विभागाकडं <clears throat> ह्याचं काहीतरी बनलं पाहिजे यांना. जे जे जाहीरनाम्यात वचनं देतात, जे आश्वासनं देतात ते पूर्ण संपलं, परत
ते निवडणुका संपल्या की पुन्हा तेही विसरतात, जनताही विसरते.
परत पुन्हा येरे माझ्या मागल्यासारखी अवस्था
हो, अशा पद्धतीनं आहे. त्यामुळं एकंदरीत गेले पंधरा ते वीस दिवस आपण फिरत असताना आपल्या जाणवलेला जे व्यथा आहेत त्या व्यथा आपण या ठिकाणी चर्चेत, महाचर्चेत आणलेल्या आहेत.
येत आहे.
आपण अजूनही अठरा एकोणीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या विषयावरती महाचर्चा आपण करणारच आहोत.
खऱ्या अर्थानं तुम्ही प्रबोधन जे मतदानाच्या प्रबोधनासंदर्भात अजूनही प्रशासनाकडं आणि सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय पक्षाकडून हे मोठ्या प्रमाणात प्रबोधन होणं गरजेचं आहे.
त्यामुळं हां
त्यासाठी पक्षांना आमची एक नम्र विनंती आहे, सर्वच पक्षांना, कुठल्याही पक्षांना, सर्वच पक्षांना एक आमची नम्र विनंती आहे की आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान किती तारखेला आहे, मतदानाची वेळ काय आहे, मतदानासाठी लागणारे कागदपत्र काय काय लागतात, काय काय त्यांना पुरावे द्यावे लागतात, ह्या सगळ्यांचे एक इतिवृत्तांत, या सगळ्यांचा एक बायोडाटा एक तयार करून प्रत्येक नागरिकाला पोचला पाहिजे, तरच मतदानाची टक्केवारी वाढेल असं असं मला वाटतंय.
सर्वच पक्षांना आपण पण ऐंशी टक्के मतदान होण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करूया.
आपण इथून पुढं आपण वेगवेगळ्या विषयावरती आपण चर्चा करणारच आहे. त्यामुळे आज अ, महाचर्चेमध्ये आपण इथंच थांबूया. धन्यवाद.